महाराष्ट्र आणि कर्नाटक हा सीमावाद अनेक वर्ष या ठिकाणी भिजत पडलेलं न्यायालयीन घोंगडं आहे. पण अशा परिस्थितीमध्ये तिथले मराठी बांधव सातत्यानं महाराष्ट्रामध्ये येण्यासाठी, आपला हक्क या ठिकाणी सांगण्यासाठी रस्त्यावर येत असतात. आणि एक नोव्हेंबर हा खऱ्या अर्थानं ज्यावेळी कर्नाटक स्थापन झालं त्या दिवशीला त्या ठिकाणी काळा दिवस म्हणून त्या ठिकाणी ते व्यक्त करत असतात, आपल्या भावना व्यक्त करत असतात. कारण तिथल्या मराठी भाषिकांना तिथं मुजोरीनं खऱ्या अर्थानं दाबून ठेवून सामान्य माणसाची गळेचेपी करून कर्नाटक सरकार त्यांना आपल्याबरोबर राहण्याचा या ठिकाणी धाक दाखवतंय, कायद्याचा बडगा त्यांच्यावर उचलतंय आणि वेगवेगळ्या खोट्या केसेसमध्ये सातत्यानं मराठी माणसाला अडकवण्याचा प्रयत्न तिथलं शासन त्या ठिकाणी करत असतं. यालाच प्रतिकार म्हणून आज हजारो नागरिक आज सुद्धा त्या मोर्चाला बंदी असताना हजारो मराठी भाषिक खऱ्या अर्थानं बेळगावमध्ये रस्त्यावर उतरले, त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आणि त्यांना मी येतो म्हणून त्या पद्धतीचं ज्यावेळी ते मला निमंत्रण द्यायला आले होते त्याचवेळी मी सांगितलं होतं की मी आपल्या भेटीसाठी आणि आपल्याला या ठिकाणी ह्या मोर्चामध्ये सामील होण्यासाठी येतोय. पण आज कर्नाटकच्या जिल्हाधिकाऱ्यांनी बेळगावच्या एक पत्रक आमच्या हातामध्ये दिलं, एक नोटीस पाठवली आणि त्यांनी तिथं पोलिसी बंदोबस्त ठेवून महाराष्ट्रातील आमच्याबरोबर असणाऱ्या माझ्याबरोबर अनेक लोकांना कर्नाटकमध्ये येण्याशी रोखलं. मी या सर्व गोष्टींचा निषेध करतो. खऱ्या अर्थानं ह्याच गळेचेपीला आवाज उठवण्याचं काम तिथला मराठी भाषिक करतोय आणि मराठी माणूस म्हणून आम्ही सर्वजण निश्चितच कर्नाटकमधल्या आमच्या बांधवांच्या पाठीशी, मराठी बांधवांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहोत. आणि ज्या संविधानिक पदावर मी असताना सुद्धा एका प्रांतातनं दुसऱ्या प्रांतात जायला मनाई करण्याचा कुठला अधिकार जिल्हाधिकाऱ्यांना पोचतो? खऱ्या अर्थानं मी लोकप्रतिनिधी आहे. संसदीय लोकशाहीमध्ये एका खासदाराला जर पर पलीकडच्या प्रांतामध्ये जाण्यासाठी या ठिकाणी मज्जाव केला जात असेल तर निश्चितपणे हा हक्कभंग आहे आणि बेळगावच्या कलेक्टरांच्या विरोधात संसदेमध्ये हक्कभंग प्रस्ताव मी या ठिकाणी आणणार आहे. कारण कोणत्याही मराठी भाषिकाला कर्नाटकमध्ये येऊन न देण्याचा अधिकार त्या शासनाला त्या ठिकाणी पोचत नाही. आमच्यावर याच्या पूर्वीच्या कुठल्याही केसेस नाहीत, पण तरी सुद्धा न्याय आणि व्यवस्थेचं नाव घेऊन आम्हाला त्या ठिकाणी रोखलं जात आहे. तिथल्या मराठी भाषिकांच्यावर खोट्या केसेस केल्या जातात. या सगळ्याच्या विरोधात मी आणि माझी पार्टी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली खंबीरपणे या ठिकाणी उभे आहोत.